बाळासाहेब ठाकरे आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे त्यांचा समोर नतमस्तक पण साहेब इतकी मोठी वदरुरी आमच्या विधानसभेने फार मोठे नेतृत्व बघितले लोकनेते बघितले जिल्ह्याने मुख्यमंत्री बघितले पण इतकी वदरुरी कधी कधी बघितली नाही साहेब दहा वर्षांच्या काळात सत्तेच्या काळात आपण त्यांना सत्ता दिली साहेब तुमच्या आशीर्वादाला आपण निवडून देत होतो त्यांना पण आजिबारात कुठल्या गोष्टीची भीट न तो माणूस वागला पण त्याची किंमत साहेब शिवसैनिक आता राणा साहेब आता पाटण तालुक्यातील शिव एकोणीसशे सत्त्याण्णवांनी त्यांची कुठल्या तिथे आज आहे त्यांना सोडून साहेब त्यांनी सत्त्याण्णव साली प्रवेश दिला लाल दिला दिला का दिला तर फक्त लोकने त्यांचा नातू म्हणून दिला बाकी काय त्यांचा कॅलिबर नव्हता कारण संबंध होते आजार युक्त होते म्हणून पण त्यांच्या नावाला पालकमंत्र्यांनी केलं पंचवीस वर्ष जेवढे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झाले मग नारायण राणे असतील अशोक चव्हाण असतील विला देशमुख असतील देवेंद्र फडणवीस असतील असतील असेल ते तुमचं आहेत नाही सगळ्यांसोबत त्या माणसाने रंग बदलून काम केले कुठल्याही तुम्णार एका पक्षाचा झाला नाही आणि साहेब त्या गद्दारीची साऊल आम्हाला होती याचपीठावर प्रचंड माझ्या वडील कोणाचे शिवसैनिक माझ्या सोबतचे पदाधिकारी बसले आमचे उपजिल्हाप्रमुख सांगत आहे का, का तालुका प्रमुख आहेत सगळ्यांनी आला कशता सहन केल्या गेल्या पंचवीस वर्षामध्ये पिचवण्याचं काम झालं पण त्याचं उत्तर साहेब इथल्या तेवीस तारखेच्या विजय गोलात ना आम्ही घेणार आहे साहेब तुम्हाला आत्मविश्वास म्हणून सांगतो साहेब तालुक्याच्या इतिहासातली असली ती सगळ्यात ऐतिहासिक निवडणूक आहे चाळीस वर्ष नारायणशाही मध्ये अडकलेलं हे राजकारण साहेब आपण एका सर्वसामान्य कुटुंबाच्या दारातून ठेवलं आणि साहेब तालुक्याला एक वेगळी दिशा मिळाली लोकांना अपेक्षित नव्हता हे कोण बर कुठले तुल्यबळ कसले बर एकानं मारल्या करायचं तर दुसऱ्या गटानं करायचं दहा वर्ष झाली दहा वर्ष आता ज्यांनी बंडखोरी केली चकार शब्द अजून निघत आहेत तोंडातनं आणि म्हणताच्या उठाव केलाय तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी लढताय पण तुमचा स्वार्थ आम्ही ओळखला आम्ही ज्याच्या अंगावर जातो त्याच्या अंगावर उघड जातो मी आज या माध्यमात सांगतोय तुमच्या सोहळा अडीच खांद्याला खांदा लावून प्रामाणिक काम केलंय आदरणीय पक्ष प्रमुखांचा आदेश म्हणून काम केलंय कुणाची मेहरबानी तुम्ही आता केसानं गळा कापायचा प्रयत्न केलाय पुढच्या चार दिवसात दाखवतो तुम्हाला आता तर दाखवलंय सुरुवातीला मी तुमच्या सगळ्यांच्या उलटवून टाकल्या पुढच्या चार दिवसात पण तुम्हाला सगळ्यांना दाखवतो की शिवसैनिक लढला की काय करतो आणि साहेब आत्मशोकाने सांगतोय आपण मला संधी दिली त्या संधीच तर मी करणार आहे साहेब गेल्या चाळीस वर्षात दोघांकडे सत्ता आहे आणि आता दोघच एकमेकांवरती बोलतायत की विकास झाला नाही अरे तुम्ही तुमच्या आत्मसन्मानाला असेल तर खबर काय म्हणतो बोलतो गिरेबा देतो की आपण काय बोलतोय आपण कुणावरती बोलतोय कशावरती बोलतोय दोघांच्या सत्ता सुद्धा विकास करू शकला नाही ते दुर्दैव आमच्या तालुक्याचा आहे साहेब पन्नास हजार माणसं मुंबईला आहेत वीस हजार माणसं पुण्याला आहे एकाच आई रोजगाराचा प्रश्न सुटला नाही साहेब आई वडिलांपासून लांब जाऊन थोडं मुंबईत काम करतायत तशासाठी आपलं घर चालव म्हणून साहेब डोंगर वाड्या दो वाजता तीनशे एकोणपन्नास आहेत गाव आहेत वाऱ्या वाजता आहेत सत्तीस टक्के आज प्रचारला गेल्यानंतर दिसत आहे की तीस टक्के साहेब लोक फक्त म्हातारी कोतारी गावात त्यांचा सत्तर टक्के माणूस मुंबईत आहे ही वेळ कुणा मिळाली त्याचं तुम्ही आम्ही उत्तर विचारणार होत की नाही सगळ्या सगळ्या परिस्थिती आहेत सगळ्यात फार भावनिक उत्ता आहे अडीच वर्षापूर्वी ज्यावेळी गदारी इथल्या माणसाने केली नाव सुद्धा घेऊ इच्छित नाही त्यांचं समजतात स्वतःला आज भुई चापसत आहे गल्ली फिरायला लागले ही शिवसैनिकांची ताकद साहेब अडीच वर्षापूर्वी ज्या दिवशी तुम्ही वर्षावरून मातोश्रीवर निघाला त्यावेळी हा हर्षद कदम उपाशी सोडला होता साहेब उपाशी पण त्याच उत्तर अडीच वर्षात दिलंय सतत अंगावर घेतलंय असेल की आम्ही लढाई करतोय तर लढाई आपली एक मित्रांनो फक्त पुढचे चार दिवस व्यवस्थित सात दिवस एकमेकांच्या आतापर्यंत आपण चांगल्या पद्धतीने आलोय आपण शंभर टक्के विजयाचा गुलाल घेणार आहे कधी तर काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण कुठे कसं आहे पण साहेब एक पण अभिमानानं सांगतो की ज्या काही राजकीय परिस्थिती तयार झाल्या जी काही घडामोडी भरल्यानंतर झाली त्याला आमचा शिवसैनिक खंबीरपणे समोर गेलाय आणि यातून देतात सगळे साहेब आणि आम्ही चांगल्यापणाने निवडणूक लढवतोय साहेब विकासाचा सा फार मोठा बॅकलॉग इथं आहे आपली महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आपणच पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहे याच्यात कुणाच्या मनात तुला ही शंका नाही पण साहेब ज्यावेळी आपण मुख्यमंत्री व्हाल गेल्या वेळी साहेब आदित्य साहेबांनी पर्यटन साठी पैसे दिले ते सुद्धा पैसे साहेब घराला कळवले गेले म्हणाऱ्या ह्या आमच्या महाशयांच्या हाताची ढरी तोंडावर गोट हा कशासाठी तालुक्याचं काही घेणं देणं नाही साहेब अख्खा कोयना पर्यटन बकास करून टाकलं आमची सगळी डोंगर पटारे साहेब तागळ्यामध्ये आनाचा प्रकल्प आला एका चकार शब्दाने दोन्ही गटाकडनं तोंड नाही पालकमंत्र्यांचं नाहीच नाही या सगळ्या साहेब लोक बघतायत साहेब तुम्ही मुख्यमंत्री झाला तर आमची अपेक्षा एवढीच आहे आमचं पर्यटनच्या माध्यमात साहेब फार मोठं काम आम्ही तालुक्यात करू शकतो आपल्या माध्यमात आदित्य साहेबांशी मी वारंवार चर्चा केली त्यांनी मला काही आयडियाज दिल्या साहेब येणारे वेगवेगळे प्रकल्प इथं रिटर्न गेले का तर यांच्या उदासीनतेमुळे आम्हाला झोनबंदीचं दाखवलं जातं जनावरांचा त्रास दाखवला जातो कोर झोन बफर झोन वाईल्ड लाईफ सगळे भीती दाखवली जाते साहेब पण हे साहेब सगळं ओढीत आहे आणि तालुक्यातील जनता साहेब याच्यासाठी आपली वाट बघते आपण ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेब त्या दिवशी हा आप बॅकलॉग आपण आपल्या माध्यमातून साहेब आपण भरून काढूया एवढीच साहेब माझ्याकडे माझी आपल्याकडे विनंती आहे आपण साहेब माझ्यासाठी वेळात वेळ काढून आलात पुढचा दौरा खूप मोठा आहे पण साहेब एक आश्वस्त करतो दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा ही शिवसेनेच्या भगव्या खालीच राहणार एवढाच दिसाहेब आपल्याने बोलतो साहेब दोन्ही कुटुंबांनी ठरवून चाललेली ही मॅच आहे ही नुरा दुस्ती आहे या नुरा दुस्तीतनं जनता बघते जनता ऐकते जनता सगळं अनुभवते आणि त्या आन अनुभवात पाटण विधानसभेवरती भगवा फिरतणार एवढीच साहेब आपल्याला देतो आपला आशीर्वाद घेऊन सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र असा एक ते भाऊ भाऊ ऐका बाहेरून जाहिरात करतो बघा आता बहिणीला भेटून आलो की मी मला या मी बहिणीला भेटून आलो आणि बहिणीला ना मी इतकी ओळणी दिली की जाहिरात करणार भाऊ असू शकतो मनामध्ये भाव पाहिजे एका बाजूला तुम्ही पंधरा लाख देणार होता त्याचे पंधराशे केले त्याच्याबद्दल काहीच नाही महागाई तर वाटते महागाई आणि पंधराशे रुपयाचं कुठे दोन टोकच जुळत नाहीये पंधराशे घरी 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 येई येईपर्यंत संपून जातात आपण तीन हजार रुपये तर त्यांना देणारच आहोत पण त्याही पेक्षा महत्वाचं ह्या सगळ्या महिला सांगतायत की पैशांपेक्षा आम्हाला सुरक्षा द्या सुरक्षा द्या मी इथे माहिती घेतलेली नाही पण तुम्हाला मी विचारतोय या लुटमार मंत्र्याला किती संरक्षण आहे त्याच्या कुटुंबियांना किती संरक्षण आहे त्यांच्या ड्रायव्हरला घरकाम करणाऱ्यांना सगळं संरक्षण आहे हे सगळे पोलीस हे गद्दार आणि गद्दारांच्या कुटुंबियांच्या मागे लावले सुरक्षा द्यायला पण माझ्या महिला यांची सुरक्षा वाऱ्या होती ओल्या त्याच्या काय करणार पंधराशे रुपये देतील मात्र कोल्हापूरचा तो जो मुन्ना महाडिक जो मेदनकारपणाने बोलला की ह्या यांच्या सभेला जाणाऱ्या <laughs> म्हणजे आपल्या त्यांच्या सभेला येणाऱ्या महिलांचे फोटो काढा आणि ह्या जर का त्याच्या सभेला दिल्या गेल्या तर मला सांगा घ्यायचं आमच्याकडनं आणि जायचं त्यांच्याकडे तू काय माझ्या बहिणीला नोकर समजायला लागलास मुन्हा माळी केवढी मस्ती तू कसा बस तिकडे राज्यसभेत पोहोचला उद्या मारत फेडका सारखा हे उद्या मारून मारून आज इथे तर उद्या तिथे आणि प्रत्येक सभेत जो इशारा देतो तो इथून सुद्धा देतो पाटणमधून सुद्धा देतोय माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला येत आहेत त्यांच्यापैकी एकीच्या जरी केसाला धक्का लागला तरी मुन्ना तुझा हात मी उघडून टाकलेले माझ्या बहिणीला धमकी देत असतोय समज कारण हीच शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली हर स्त्री ही माते समान आहे म्हणजे ती कल्याणच्या सुभेदाराची सुरेची गोष्ट किंवा ती घटना मला मिळतील तिची खेळाणारे ओटी भरून दिला सन्मानाने तिच्या घरी पाठवणारे आमचे दैवा छत्रपती शिवाजी महाराज आणि <laughs> केवळ आणि केवळ मतांसाठी उतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाऊन मत मिळवण्याचं नाटक करणारी भाजप आणि मिंद अवलाद यांच्याकडनं आम्ही शिवप्रेन शिकायचो यांच्याकडनं आम्ही महिलांचा आदर कसा करायचं शिकायचं या सगळ्या गोष्टींचा एकत्रित तुम्ही विचार करा नुसतं काहीतरी कोणाला तरी मत द्यायचंय म्हणून नाही या सगळ्या तुम्ही या भरव्या टोप्या घातल्या आहेत या नुसऱ्या टोप्याने त्यांच्या मशाली झाल्या पाहिजे काही जण मला विचारतात की का हो तुम्हाला आता ही मशाल निशाणी कशी वाटते म्हटलं या काळामध्ये तीच योग्य निशाणी आहे अन्याय उघड आमच्यावरती केला गेलेला आहे निवडणूक आयोगाकडनं केला आहे आमचे सरन्यायाधीश चंद्रचोटी हे निवृत्त झाले पण अजून निकाल लागत नाहीये दोन वर्ष सगळे झाले काय खरं आणि काय खोट सगळे बोलले बोललेत खूप पण निकाल कुठे आहे आणि मग निवृत्त होता होता त्यांनी एक मायन स्टेटमेंट केलं की राम मंदिराच्या वेळेला काय करावं कळत नव्हतं मग मी यमाई देवीच्या दर्शनाला गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली चंद्रचूड साहेब आम्ही तुम्ही आम्हाला आधी सांगितलं असतं ना तर आम्ही तुमच्याकडे येण्याच्या ऐवजी आम्ही एमआय देवीच्याच मंदिरात गेलो असतो कशाला मतलब तुम्ही मिळतो तिकडे पण हा सगळा जो काही गोंधळ चाललेला आहे हे संविधान बघायला नाहीये का संविधानच्या विरोधात काही वागणं नाहीये का आम्ही जे काही सांगत होतो लोकसभेत हा धोका अजूनही गेलेला नाहीये ठाणा मुंबई पाटण असेल कुठेही असेल कुठेही जा कुठेही कॉन्ट्रॅक्ट मोगद्याचा कॉन्ट्रॅक्ट ह्याचा कॉन्ट्रॅक्ट ह्याचा कॉन्ट्रॅक्ट काम शून्य मुंबई गोवा रस्ता अजूनही होतोय नितीन गडकरी बोलले होते की असा रस्ता बनवेल की दोनशे वर्ष खड्डाच होणार नाही मला तर असं वाटतं की पहिले दोनशे वर्षामध्ये रस्ताच होणार नाही आणि मग दोनशे वर्षानंतर खड्डा पडलाय की नाही पडलाय हे बघायला ना गडकरी असणार ना आपण असणार अच्छे दिन आहे गे ठीक आहे ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आता निकाल लावायचा आहे आणि त्याच करता मी मुद्दामून तुमच्यासाठी इकडे आलेलो आहे मुद्दामून मी माझ्या पाठीमध्ये आलेलो आहे मुद्दामून पण माझ्या सातार सातार करण्यासाठी आलो आहे निर्देशासाठी आलेलो आहे सगळ्यांनी निश्चय केलेला आहे निश्चय केलाय का के मग दोन मस्तवाल घराणीशाही पाहिजे साऱ्या घरातला तुमच्यातला तुमच्यासाठी कधीही आकेला होऊ देणारा हर्षद आणि अमित पाहिजे हे तुम्ही सांगायचंय होवाची निशाणी काय बोला ही जी वचन मी तुम्हाला आता दिलेत आणि हर्ष आम्ही ही जी वचन तुम्ही आपल्या माध्यमातून जनतेला दिले ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतली मी घेतो ही जबाबदारी कुटुंब म्हणून आणि सगळे वचन पूर्ण करायचे असतील तर तुम्ही मला एकच वचन द्यायचं या दोघांनाही विजयी करून विधानसभेत पाठवायचं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र त्यानंतर आम्हाला सगळी सुरेश नाना पाटील माननीय अध्यक्ष पाटण तालुका का शिवसेना या पाटण विधानसभा दोनशे एकसष्ट